हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातनी धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास रथसप्तमी या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती, पूजाविधी सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, रथसप्तमी, भानू सप्तमी आणि जागतिक सूर्य नमस्कार दिन हे एकाच दिवशी आलेले आहेत. शालिवाहन शक 1947, विश्वावसू नाम सहस्र, शिशिर ऋतू, माघ मास, शुक्ल पक्ष, अर्थात रविवार दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी रथसप्तमी आहे, भानू सप्तमी आहे, तसेच जागतिक सूर्य नमस्कार दिवस देखील आहे. मित्रांनो, भगवान विष्णूंचा अंशावतार कश्यप ऋषी व पत्नी आदिती यांच्या पोटीचा पुत्र सूर्य नारायण माघ शुक्ल सप्तमी जन्मदिवस यालाच रथसप्तमी असे म्हटले आहे. अर्थात सूर्य देवतेचा जन्म हा रथसप्तमीला झालेला आहे, माघ शुक्ल सप्तमीला. भगवान विष्णूद्वारा प्राप्त 7 घोड्यांचा हिरेजडित रथ, रथाचा सारथी गरुडाचा मोठा भाऊ अरुण आहे. मित्रांनो, सर्व प्रकारची समृद्धी व आरोग्य प्राप्त होण्यासाठी या दिवशी सूर्योपासना करावी. अर्थात पवित्र जलाशयात सूर्योदयापूर्वी गंगा स्नान, गंगा कवच म्हणत करावे. हे जर आपल्याला जमत नसेल किंवा जवळपास गंगा नदी नसेल तर आपल्या घरीच आपण स्नानाच्या कोमट पाण्यात पंचगव्य व गंगाजल टाकून सूर्योदयापूर्वी स्नान करावे. मित्रांनो, यानंतर भगवे वस्त्र धारण करून सूर्योदयी सूर्याला अर्घ्य द्यावे. तांब्याच्या एका तांब्यातील पाण्यात थोडे हळद, कुंकू, अक्षत, लाल फूल, गंगाजल, चंदन, कापूर इत्यादी टाकून अर्घ्य द्यावे. यावेळी सूर्य गायत्री मंत्र जो मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितला आहे तो, किंवा गायत्री मंत्र व सूर्याची 12 नावे अवश्य आपण घ्यावी. मित्रांनो, जे आपल्याला शक्य असेल ते आपण घ्यावे. यानंतर आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टक, सूर्यकवच इत्यादी पठन व श्रवण करावे पूजेनंतर.
दिवसभरात केव्हाही केले तरी चालतील, पण शक्यतो सकाळी 11-12च्या देवकालामध्ये करा, कारण हे साहित्य संस्कृत भाषेत आहे. संस्कृत भाषा आपणास अवगत असेल तर अवश्य पठण करा मित्रांनो, अन्यथा निदान श्रवण तरी करावे मित्रांनो. किमान 12 सूर्यनमस्कार काढायचे, कारण सूर्य नमस्कार हा दिवस आहे मित्रांनो सूर्यनमस्काराचा. आपल्याला जेवढे जमतील तेवढे आपण सूर्यनमस्कार काढू शकता, आपल्या शारीरिक स्थितीच्या अनुकूल असेल तर, शारीरिक स्थिती आपल्याला साथ देत असेल तर. श्री समर्थ रामदास स्वामींनी रोज 1200 सूर्यनमस्कार ते काढत होते, म्हणून त्यांचे आणि ब्रह्मचर्य मुळात त्यांचे ते पालन होते, म्हणून त्यांना त्यांचे जे शरीर होते ते पिळदार आणि सुदृढ होते मित्रांनो. अशा रामदास स्वामीचा आदर्श आपण थोडा तरी आपल्या समोर ठेवावा. किमान 12 सूर्यनमस्कार जर आपण आज घातले तर दररोज तेवढेच घालावे किंवा त्यापेक्षा आपल्याला जमेल तेवढे जास्त घालावे. नक्कीच आपल्याला चांगल्या सुदृढ शरीराची प्राप्ती होईल मित्रांनो. मित्रांनो, मातीच्या छोट्या बोळक्यात गाय दूध, मुठभर तांदूळ व साखर टाकून उतू जाऊ द्यावे, थोडे सुजू द्यावे आणि हाच प्रसाद सूर्याला दाखवून नंतर सर्वांनी भक्षण करावा मित्रांनो. मित्रांनो, मकर संक्रांतीपासून आपले राहिलेले हळदी कुंकू व तिळगुळ देणे घेणे तसेच लहान मुलांचे बोरनाण समारंभाचा आजचा शेवटचा दिवस आहे मित्रांनो. यापैकी काही आपले राहिले असेल तर आज आपण ते करू शकता मित्रांनो. यानिमित्त काही दान धर्म विधिवत संकल्प सोडून ब्राह्मण देवतांना व गोरगरिबांना अवश्य करावा मित्रांनो. तेव्हा धार्मिक सेवा मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेली आहे, ती आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. केला तर नक्कीच आपल्या नावे पुण्य जमा होईल मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा रथसप्तमी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.